नमस्कार मंडळी, आज आपण हेल्दी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजेच मखाना खीर. ही खीर तुम्ही उपवासासाठी सुद्धा खाऊ शकता. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. खीर करण्यासाठी सुरुवातीला इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तूप घालायचे आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बाऊल भरून किंवा एक वाटी भरून आपल्याला इथे मखाने घ्यायचे आहेत आणि हे मखाने आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत या तुपावरती परतून घ्यायचे. तर इथे आपले मखाने छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे मखाने काढून घेऊया. इथे मी एका वाटीमध्ये थोडेसे मखाने काढून घेतलेले आहेत आणि बाकीचे सर्व मखाने मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी ह्याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता इथे मी काजू आणि बदामसुद्धा तुपावरती तळून घेतलेले आहेत. आता गॅसवरती पुन्हा मी तीच कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला दीड ग्लास दूध ओतायचं आहे. आता खीर तुम्ही किती क्वांटिटीमध्ये करताय त्या प्रमाणामध्ये इथे दूध घ्यायचं आहे. तर इथे मी दीड ग्लास दूध घेतलेलं आहे आणि या दुधाला मी एक उकळी आणलेली आहे. उकळी आणल्यानंतर इथे मी चवीनुसार साखर घालत आहे. साधारण मी इथे अर्धी वाटी साखरेचा वापर केलेला आहे. साखर छान आता आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता दुधाला पण छान उकळी आलेली आहे. या स्टेजला आता आपण मिक्सरमधून आपली जी मखाण्याची पावडर तयार करून घेतलेली आहे ती घालायची आहे आणि ती एकजीव करून घ्यायची आहे. म्हणजे त्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या गुठळ्या होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपला मखाना छान असा मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला तळून घेतलेले ड्रायफ्रूट घालायचे आहेत. इथे मी काजू आणि बदामाचे काप तळून घेतले होते. त्यानंतर एक चमचा इथे वेलची पूड घालायची आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा आता आपण एक उकळी काढून घेणार आहोत. ही खीर जसजशी थंड होईल तसतशी दाटसर होते, ह्याच्यापेक्षा आपल्याला दाटसर करायची नाही आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या खिरीला छान अशी उकळी आलेली आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि खीर सर्व करून घेऊया. आता ही खीर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता यावरती आपण जे बाजूला काढून घेतलेले मखाने घालायचे आहेत, त्याचबरोबर यावरून आता पुन्हा थोडेसे आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि मस्त हेल्दी अशी आपली मखानाची खीर तयार आहे. ही खीर तुम्ही उपवासासाठी सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही हेल्दी मखाना खीर कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.